भलतीच फजिती, ज्याच्या विरोधात राहुल गांधींची सभा, त्याच उमेदवाराचा काँग्रेसच्या बॅनरवर फोटो. लोकसभेच्या पार्श्वभूमीवर देशभरात प्रचाराचा धुरळा उडतोय. सभा, दौरे, भाषणांना ऊत आलाय आणि या प्रचाराच्या धामधुमीत अनेकदा मोठ्या गडबडीत होतच राहतात. पण मध्य प्रदेशमध्ये काँग्रेसने घातलेला घोळ या सगळ्याच्याही वरचढ आहे. मध्य प्रदेशातील मंडला येथे काँग्रेस नेते राहुल गांधी ज्या उमेदवाराच्या विरोधात मत मागायला सभा घेणार होते, त्याच विरोधी उमेदवाराचा फोटो काँग्रेसच्या बॅनरवर झळकला आणि पक्षावर हसावे की रडावं अशी परिस्थिती आली. मध्य प्रदेशात काँग्रेसच्या मंचावर लावण्यात आलेल्या बॅनरवर मंडला मतदारसंघातील भाजप उमेदवार आणि केंद्रीय मंत्री फग्गनसिंग कुलस्तेंचा फोटो लावण्यात आलाय. प्रियंका गांधीच्या फोटोखालीच या विरोधी उमेदवाराचा फोटो दिसला आणि चर्चेचा विषय ठरला. खुद्द राहुल गांधींच्या उपस्थित होणाऱ्या सभेत एका चुकीमुळे नामुष्की ओढावलेल्या काँग्रेसला त्या भाजप उमेदवाराच्या फोटोवर दुसराच फोटो लावून सर्वासर्व करावी लागली. Bureau report, SBN Marathi, Madhya Pradesh.